तरुणाईला भेडसावणाऱ्या त्वचेच्या नेमक्या तक्रारी कोणत्या आहेत, आपण आज पाहणार आहोत पार्ट 2 मध्ये. चेहऱ्यावरील मुरुम आणि पुरळ त्वचेच्या तक्रारीमध्ये ही अत्यंत सामान्यपणे आढळणारी गोष्ट आहे आणि अतिशय सामान्य मानली जाते, परंतु ही खरंच डोकेदुखी आहे तरुणांसाठी, कारण हार्मोनल बदलांमुळे आणि किशोर वयामध्ये सर्वच मुलांमुलींमध्ये तसेच प्रौढ वयामध्ये स्त्री पुरुष यांच्यामध्ये आढळणारी ही बाब आहे. पुरळ, मुरुम तसेच कोरडी त्वचा किंवा निस्तेज त्वचा किंवा हायपर पिगमेंटेशन किंवा तेलकट त्वचा, तुम्हाला कल्पना आहे का आजची जी नवपिढी आहे, जे जनरेशन झेड आपण मानलं जातं आणि हे ऑनलाईन फूड ॲप्सवरून बरेच पदार्थ मागवतात आणि त्याच्यामध्ये साखर आणि मैद्याचे प्रमाण जास्त असते आणि त्यामुळे याशिवाय फास्ट फूड, कोल्ड्रिंक्स आणि तेलकट पदार्थ हे मागवले जातात आणि हे एक महत्त्वाचं कारण आहे. तेलकट त्वचा असणं ही जरी सामान्य बाब वाटली तरीसुद्धा शरीरात चालणाऱ्या नैसर्गिक प्रक्रियेचं हे एक लक्षण आहे. आणि आपल्या शरीरावरती म्हणजे त्वचेवरती शिबॅशियस ग्रंथी असतात आणि त्या ग्रंथीमधून तेल येत असतं आणि ते तेल आपल्या त्वचेचं रक्षण करतं, सूर्यप्रकाशापासून आपल्याला वाचवतं. पण कधी कधी ह्या शिबॅसियस ग्रंथीमधून जे तेल बाहेर येतं ते जास्त प्रमाणामध्ये येतं आणि त्यामुळे सुद्धा आपल्याला त्रास होतो, पुरळं किंवा मुरमं येतात. या सेबॅशियस ग्रंथी असतात ते सेबम नावाचं नैसर्गिक तेल तयार करतात आणि त्यामुळे त्वचेला ओलावा मिळतो आणि त्वचा आपली सुरक्षित राहते. आणि जेव्हा हे तेल जास्त प्रमाणामध्ये निर्माण होतं तेव्हा ही रोमछिद्र मोठी होतात आणि मग त्याच्यामुळे पुरळ येतात. आता कधी कधी हायपर पिगमेंटेशनचा त्रास सुद्धा होतो त्वचेवरती. हायपर पिगमेंटेशन म्हणजे ती त्वचा तिथे काळपट दिसते आपल्याला, कारण त्वचेवरती मेलॅनिन नावाचं एक द्रव्य असतं आणि जेव्हा मेलॅनिनचं प्रमाण हे नेहमीपेक्षा जास्त जेव्हा उत्पादन होतं तेव्हा ती त्वचा तिथे काळपट दिसू लागते. मेलॅनिन हे नैसर्गिक रंगद्रव्य आहे आणि ते आपल्या त्वचेला रंग देतं, तसंच सूर्यकिरणापासून आपल्या त्वचेचं रक्षण सुद्धा करतं. मेलॅनिनचे उत्पन्न जेव्हा अनियमित होतं तेव्हा ती जागा काळपट दिसू लागते. हार्मोनल बदल किंवा औषधं किंवा सौंदर्य प्रसाधनं ही काही कारणं आहेत ज्यामुळे आपली त्वचा ही काळपट दिसू लागते. सूर्यप्रकाशाचा अतिसंपर्क किंवा हार्मोनल बदल किंवा जर एखादं पुरळ किंवा त्वचेवर डाग आले असतील तर ते पुरळ गेल्यानंतरचे डाग सुद्धा आपली त्वचा काळपट करू शकतं. आणि सगळ्यात शेवटचं आणि महत्त्वाचं म्हणजे कोरडी त्वचा. काही जणांची त्वचा ही कोरडी असते कारण वर्षभर आपली त्वचा तो ओलसरपणा टिकवू शकत नाही आणि त्यामुळे खास आणि यासारख्या त्वचेमध्ये तुम्हाला खरखरीतपणा किंवा चेहऱ्यावरती ताण किंवा पांढऱ्या रेषा, त्वचा निस्तेज होणे अशा पद्धतीच्या खुणा जाणवतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोरड्या त्वचेवरती खाज येणे ही सामान्य बाब नसून ती शरीरातील आतील भागांशी ही जोडलेली आहे. आपल्या त्वचेवरती तेलाचा आणि लिपिड बॅरियरचा थर असतो जे आपल्या त्वचेचं रक्षण करतो आणि हा थर निघून गेल्यामुळे आपली त्वचा निस्तेज होते आणि त्वचेतून आपलं जे पाणी असतं ते सुद्धा बाष्प होऊन बाहेर निघून जातं आणि यामुळेच त्वचा कोरडी पडते.